ग्रामसफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
अहो वासुदेवा, ही घ्या माझी भिक्षा म्हणा दान पावले दान पावलं.
बोला बाई. अहो बाई, तुमच्या अंगणात आलो, झाडून काढलं नाही, सडा टाकला नाही, रांगोळी काढली नाही. ही 7-8 मुलं खेळतात, ही कोणाची?
हे पोरं वय, हे मपलेच आहेत की.
हो, किती मुलं तुम्हाला?
मला वय बंडी, बाल्या, किसन्या, नार्या. मला चार पोरं आणि तीनच पोरी आहेत.
बापो, काय म्हणायला बाई तुम्ही?
चार पोरं आणि तीनच पोरी, आणि आता देऊ देईन ते काय.
म्हणजे बाई तुमच्या कारखान्याचा पट्टा अजून पडलेला दिसत नाही.
हा चाललंय वरसाड एक वरसाड एक होतंय आम्हाला.
अहो बाई, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे बाहेर.
हो वासुदेवा, याला कुठं पाऊस आणि पाणी लागतंय का नो?
काय झालं? अहो तरी इतकी मुलं तुम्हाला?
हो, अहो लोकाला 80-80 टन कापूस होतो, 70-70 टन मोसंबी होती, 90-90 टन सोयाबीन होतोय.
अहो मी तुम्हाला शेतीच्या उत्पन्नाबद्दल विचारत नाही, तरी इतकी मुलं तुम्हाला?
अहो वासुदेवा, मग गरीबाला दुसरं काय उत्पन्न आहे बरं मग?
आता मला सांगा मंडळी, लेकरं होणं काही उत्पन्नाचं साधन होय?
आता आमच्याच्यानं जेवढं होतं तेवढं निर्माण करतो बापा आम्ही.
बरं मला सांगा बाई, तुमची मुलं शाळेमध्ये जातात का?
मान काय ते शाळामध्ये? नाही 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 नाही, मग एक लेकरू शाळात नाही का मी नाही, त्या लेकराचा बाप तर नाही गेला कधी शाळात.
कोणाला शाळेत पाठवलं नाही?
आमच्या खानदानीत नाही लगे.
मग तुमचा मोठा मुलगा काय करतो?
तो नारायण पाटलाच्या वावरामध्ये ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला.
ट्रॅक्टरचा ड्रायव्हर झाला.
ड्रायव्हर.
आणि दुसरा
दुसरा मोठमोठे आडरी घेतो ना.
मोठमोठे ऑर्डर घेतो.
हा, इकडच्या 9च्या, तिकडच्या 12च्या, इकडच्या 6 अशा आडरी घेतो तो.
कशाची ऑर्डर घेतो बरं? चहाच्या ऑर्डर घेतो.
चहाच्या इटभट्टीवर जाती, माया संग खुरपायला येती.
आणि मोठी मुलगी तुमची? आणि दुसरी? अहो तुमच्या घरात लहान कोण आहे शाळेत जाण्यासारखं?
शाळा जासारखं महाबांडे आहे ना मग.
बंडे आहे का?
हा, ती आता येत्या चैती पुणाला 6 वर्षाचा होईल पा.
हा, तू किती वर्षाचा आहे आता? म्हणजे येत्या चैती पुणाला 6 वर्षाचा होईन. त्याचा जन्म कोण्या साली झाला?
गडीवरला अशोक नाही का, त्याच्या लग्नाच्या सालचा जन्म आहे त्याचा.
हो हो. मग त्या अशोकचं लग्न कधी झालं?
आय
अशोकचं लग्न कधी झालं?
माया बाळातपणाच्या साली.
आणि तुम्ही बाळातीन कधी झाल्या?
त्याच्या लग्नात मी वली बाळातीनच होते.
कसा मेळ लागायचा हा?
हा,
बाई तुमच्या घरी संडास बांधलेलं दिसत नाही.
मा संडास का बांधून ठेवायची वस्तू आहे का? नाही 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 नाही, आम्ही बांधून नाही ठेवत बाई.
मग तुम्ही काय करता?
आम्ही एका डब्यात तिघी जणी रोडावर जातो.
अहो बाई, शासनानं सांगितलं संडास बांधा, संडास बांधा. अहो संडास बांधा घरोघरी, त्याचे फायदे कितीतरी.
बर,
तुम्ही संडास हे बांधलं पाहिजे तुमच्या आरोग्यासाठी.
हा, पुढचं बोला. हा.
आणि तुम्ही गटात आहात का?
हा.
गटात आहात का?
म्हणजे हो, आमचा 10 आणि 4 बायाचा गट आहे.
10 आणि 4 म्हणजे 14 बायांचा तुमचा गट आहे.
14 नाही भाऊ, 10 आणि 4 तितकेच आहे लगे.
अहो बाई, त्याला 14 म्हणतात.
मग आमचा उधड्याचा गट आहे, आम्ही गुत्त घेतो.
कशाचा गट आहे तुमचा? अहो, मी महिला बचत गट विषय सांगतो. या महिला बचत गटाने भारताची अर्थनीती चालते, भारताची चालते तर तुमच्या घराची सुद्धा चालेल.
हा, काय होतं? बर, असं,
याच्यासाठी तुम्ही बचत गटामध्ये सामील व्हा आणि संडास बांधा घरोघरी, त्याचे फायदे कितीतरी.
बर, असं,
शिक्षण हे सर्वांगीण विकासाचं लक्षण आहे. तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवलं पाहिजे, तेव्हा त्याचा बुद्धीचा विकास होईल, तुमचा सामाजिक विकास होईल, कुटुंबिक विकास होईल.
मग तेव्हा विकास होईल. बर, असं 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 असं.
तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत पाठवा.
म्हणजे शाळेत गेले की लेकराचा विकास होतो.
हो.
आता इथून पुढे जितके लेकरं होते ना तितके शाळातच धाडीन मी.
अहो बाई नाही, जे तुमच्या घरात 6 वर्षाचा मुलगा आहे त्याला शाळेत पाठवा. कुटुंब लहान तर सुख महान.
असं कोणी सांगितलंच नाही बाबा आम्हाला. ही घ्या माझी भिक्षा.
दान पावलं ऐकावं ताई.